राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. अ, धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर ते आपल्या फोन नंबरवरून सगळ्यात जास्त फेमस आहेत की देशामध्ये अ, जनतेच्या कामासाठी आपला पर्सनल नंबर जग जाहीर करणारा पहिला खासदार म्हणून त्यांची नोंद घेतली जाईल असं त्यांचं कर्तव्य आहे आणि कार्य. पाठीमागच्या वेळेला तुम्हाला बघायला भेटलं असेल की अ, धाराशिवमध्ये उद्धव ठाकरे यांनी सभा घेऊन ओमराजे निंबाळकर यांची अ, उमेदवारी जवळपास निश्चित केली होती. त्याच्यानंतर त्यांची जेव्हा यादी जाहीर झाली उद्धव ठाकरे गटाची, त्यांच्याकडून ओमराजे निंबाळकरांना धाराशिव लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी मैदानात उतरवलं पुन्हा एकदा. तर आता त्यांच्या विरोधामध्ये काल अ, रं archana patil ह्या जगजित सिंग यांच्या पत्नी आहेत आणि त्यांनी राष्ट्रवादी ajit pawar गटामध्ये प्रवेश केला. त्याच्यानंतर त्यांना ती उमेदवारी जाहीर झाल्याचं निश्चित होते. पण आपण ह्या अ, दोन लोकांमध्ये म्हणजे ह्या दोन कुटुंबातील वाद काय होता, ओमराजे निंबाळकर आणि अ, जगजित सिंग यांचा व्हिडिओ पण पाठीमागे खूप व्हायरल झालेला आहे. एका जिल्हाधिकारी अ, कार्यालयामध्ये धाराशिवच्या बसून अ, काहीतरी खूप वाद झालेला आहे की जगजित सिंग यांनी अ, ओमराजे निंबाळकरांना बोललेले की अ, बाळा काहीतरी बाळा म्हणून काहीतरी बोलले होते आणि त्याच्यावरनं त्यांचं एकमेकांवर त्या आरेतुरेच्या भाषेमध्ये ते अ, हे झालेले वाद झालेला आपण व्हिडिओ बघितला असेल. तर आपण धाराशिवची ताकद नक्की कुणाच्या बाजूने उभी आहे, कुणाची किती ताकद आहे आणि ओमराजे निंबाळकर म्हणजे विद्यमान खासदार असलेले ओमराजे निंबाळकर खरंच यांना archana patil ह्या जड जातील का धाराशिवच्या मद मैदानात? तर सगळ्यात अगोदर ना आपण दोन हजार एकोणीसची मतदा उमे उमेदवार निवडणूक बघूया. दोन हजार एकोणीसच्या वेळेला ओमराजे निंबाळकर आणि अ, जगजित सिंग, राणा जगजित सिंग हे दोघंजण उभा राहिलेले एकमेकांच्या विरोधामध्ये. त्याच्यामध्ये जवळपास अ, पाच लाख शहाण्णव हजार मतं ही ओमराजे निंबाळकरांना मिळाली होती, तर राणा जगजित सिंग यांना चार लाख सत्तर हजारच्या आसपास मतं मिळाली होती आणि त्याच्यामध्ये एक लाख सत्तावीस हजाराच्या आसपास अ, मतांनी ओमराजे निंबाळकरांचा एक हाती निकाल आल्यासारखं झालं होतं. पण आता ही लोकसभा दोन हजार एकोणीसची त्याचप्रमाणे होईल का आणि ह्या वेळेला देखील एक हाती म- सत्ता येऊ शकते का, एक हाती त्यांचा निकाल लागू शकतो का, हे आपण व्हिडिओमध्ये बघूया. त्याच्या अगोदर आपण ना अ, निंबाळकर घराणं आणि पाटील घराणं ह्यांच्यामधला वाद म्हणजे आता हे दोन कुटुंब आहेत ना, हे गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून धाराशिव ह्या जिल्ह्यामध्ये राज्य करतायत आणि दोन्ही कुटुंब खूप मोठे आहेत, एकाच घरातले दोन्ही कुटुंब. त्यांचा इतिहास काय होता, ते अ, एक एवढे चांगले होते की त्यांच्या मैत्रीचे किस्से पूर्ण जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये चालायचे. पण आज त्यांचं एवढं वितुष्ट आहे की एकमेकांचं ते तोंडसुद्धा बघायची इच्छा होत नाही आहे. पण हे झ- सगळं झालं का, ह्याच्या पाठीमागचा थोडासा इतिहास समजून घेऊया. तर मित्रांनो, पवनराजे निंबाळकर आणि पद्मसिंह पाटील हे चुलत भाऊ होते आणि त्याच्यानंतर एव ह्यांची एवढी मैत्री घट्ट होती त्या सुरुवातीच्या काळामध्ये की लोक ह्यांच्या मैत्रीचे किस्से सांगायचे की अशी मैत्री असली पाहिजे, असं हे असलं पाहिजे. परंतु नंतर तेरणा साखर कारखान्यामध्ये जे काय आर्थिक गैरव्यवहार झाले होते त्याच्यानंतर ह्या दोघांमध्ये वितुष्ट निर्माण झालं आणि त्या ते एवढं वितुष्ट निर्माण झालं की ते आजपर्यंत काही मिटलेलं नाही. परत त्याच्यानंतर दोन हजार चारच्या साली दोघंजण एकमेकांच्या विरोधात उभं राहिलेले, म्हणजे आपले पवनराजे निंबाळकर असतील आणि पद्मसिंह पाटील हे दोघं एकमेकांच्या विरोधात उभे राहिले होते. पण त्याच्यानंतर दोन हजार सहा साली ओमराजे निंबाळकर यांचे वडील पवनराजे निंबाळकर यांची हत्या झाली आणि ती हत्या पद्मसिंह पाटील यांनी घडवून आणली असा त्यांच्यावरती बराच काळ आरोप होत राहिला. तर त्याच्यानंतर आत्ता देखील दोन हजार एकोणीसच्या वेळेला हे दोघंजण उभे राहिले होते. तर जसं तुम्हाला मी आकडेवारी सांगितले तसं त्यावेळेला ओमराजे निंबाळकरांना एक लाख सत्तावीस हजाराचं लीड मिळालं आणि ते धाराशिव जिल्ह्याचे खासदार झाले. त्याच्यानंतर आता दोन हजार एकोणीसच्या वेळेला पक्ष वगैरे फुटल्यानंतर देखील ओमराजे निंबाळकर हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत ताकदीनं उभं राहिले. एकनाथ शिंदेसोबत ते न जाता उद्धव ठाकरेंना त्यांनी साथ दिली आणि त्याच गोष्टीचं फळ म्हणून त्यांना पुन्हा एकदा तिकीट जाहीर झालं. आता त्या जिल्ह्यामध्ये पाठीमागच्या वेळेला राणा जगजित सिंग हे उभा राहिलेले, पण आता त्यांच्या पत्नी archana patil ह्या उभा राहणार आहेत आणि जवळपास निश्चित झालेले ajit pawar गटाकडून त्यांचा काल पक्षप्रवेश देखील झाला. तर आपण ना नक्की धाराशिव मत जिल्ह्यामध्ये मतदारसंघ किती येतात, कुठल्या मतदारसंघामध्ये कुणाची जास्त ताकद आहे आणि त्यानुसार आपण पवन रा ओमराजे निंबाळकर असतील किंवा archana patil असतील ह्यांची आपण नक्की आर राजकीय ताकद किती आहे आणि त्यांना निवडून येण्याचे चान्सेस किती आहेत ते देखील आपण बघूया. तर मित्रांनो, धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये आपण बघूयात की पहिलं धाराशिव मतदारसंघामध्ये सहा आमदार आहेत, दोन भाजपचे, दोन एकनाथ शिंदे गटाचे, एक राष्ट्र आपलं ठाकरे गटाचं एक आहे आणि एक अपक्ष आहे. तर आता आपण नक्की समजून घेऊयात की तुळजापूरमधून स्वतः राणा जगजित सिंग आहेत आणि तुळजापूरमध्ये देखील त्यांचं खूप चांगलं काम आहे, खूप दांडगा अनुभव असल्यामुळे त्यांना तिथून archana patil यांना तुळजापूर मतदारसंघामध्ये चांगलं लीड मिळू शकतं. आणखी एक आहेत की औसाच्या औसामध्ये औसा मतदारसंघामध्ये हे विधानसभा मतदारसंघ येतं, औसा मतदारसंघामध्ये अभिमन्यू पवार हे देखील भाजपचे आमदार आहेत आणि त्यामुळं तुळजापूर आणि औसा इथं भाजपची मोठी ताकद असल्यामुळं आता महायुतीमध्येच archana patil असल्यामुळं त्यांना archana patil यांच्या पाठीमागे ह्या दोन मतदारसंघातली मोठी ताकद तिथं निर्माण होऊ शकते. दुसरी गोष्ट आहे की एकनाथ शिंदे गटाचे दोन आमदार आहेत, ते एक म्हणजे उमरगा ज्ञानराज चौगुले आणि परांड्यामधून आपले तानाजी सावंत. तर ह्या दोन्ही आमदारांच्या पाठीमागचं जेवढं काही मताधिक्य असेल आणि जनतेचा आशीर्वाद असेल म्हणजे विधानसभा मतदारसंघातला, ह्या चार मतदारसंघामधलं archana patil यांना चांगले मतदान मिळू शकतं किंवा सपोर्ट मिळू शकतो. त्याच्यामध्ये आता काय माहिती आहे का, तानाजी पाटील आहेत, तानाजी सावंत आहेत आपले परांडा परांड्याचे आमदार, ते एकनाथ शिंदे यांचे खास आहेतच, पण ते मंत्री झाल्यानंतर देखील त्यांनी धाराशिव जिल्हा असेल, परांडा असेल किंवा पूर्ण त्या भागातल्या चांगले कामं केलेत किंवा एक चांगला जनसंपर्क त्यांनी तयार केलेला आहे. परंतु विषय असा आहे की आता तानाजी सावंत यांचे पुतणे, म्हणजे आपण एक व्हिडिओ बनवला होता की धनंजय सावंत हे देखील तिथून इंटरेस्टेड आहेत शिंदे गटाकडून, पण आता त्यांना ती जागा न मिळता ती जागा ajit pawar गटाकडे गेली आणि ajit pawar गटाकडनं ती जागा अर्चना सावंत सॉरी archana patil यांना देण्यात आलेली असं आपण समजूया. तर आता तानाजी सावंत नक्की नाराज आहेत का, आणि जर असं नसेल तर मग त्यांची शंभर टक्के ती विधानसभेतली ताकद त्यांच्या पाठीमागे उभी राहील. जर नाराज असतील मात्र ते सांगता येणार नाही. तर मित्रांनो, बार्शीमधून राजेंद्र सा राऊत हे अपक्ष उमेदवार असतील आहेत, विधानसभा म्हणजे आमदार आहेत ते, अपक्ष उमेदवार उभे राहिलेले ते. आणि परंतु त्यांनी नंतर ज्या वेळेला मंत्रिपद वगैरे झालं त्यावेळेला म्हणजे मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या वेळेला त्यांनी भाजपला पाठिंबा दिला होता. त्यामुळे मला असं वाटतंय की धाराशिव मतदारसंघामध्ये जे काही पाच मतदारसंघ आहेत विधानसभा, सहा सहापैकी पाच विधानसभा मतदारसंघामध्ये जेवढी ताकद आहे ती archana patil यांच्या पाठीमागे ती ताकद उभी राहू शकते. त्याच्यानंतर आपण ओमराजे निंबाळकर बघूयात. ह्यांची देखा बघा, कैलास पाटील त्यांचे अगदी कट्टर समर्थक म्हणा किंवा त्यांचं खूप जवळचे मित्र पण आहेत, आमदार आहेत ते कैलास पाटील. आणि कैलास पाटील म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की सुरत रिटर्न्स आपण म्हणू शकतो. ज्यावेळेला एकनाथ शिंदे यांनी बंड केला आणि आमदारांना ते पळवून घेऊन जात होते सुरतेला सुरतला, त्यावेळेला अर्ध्या रस्त्यातनं लघवीला आले म्हणून सांगून जे बाहेर पडले आणि ते ट्रकमध्ये वगैरे बसून परत आले सुरतवरनं आपल्या मुंबईला, ते कैलास पाटील त्यांनी आल्यानंतर बरेचसे एकनाथ शिंदे यांच्यावरती आरोप केले होते. आणि त्याच्यानंतर ते ठाकरे, उद्धव ठाकरे गटाचे खूप म्हणजे उद्धव ठाकरे यांचे वै वैयक्तिक असतील त्यांचे ते खूप खास पण बनले होते. आता विच दुसरी गोष्ट अशी की ओमराजे निंबाळकर खासदार आहेत, विद्यमान खासदार आहेत, त्यांचं स्वतःची देखील मतदारसंघामध्ये खूप तगडी ताकद आहे. म्हणजे मित्रांनो बघा की दो दोन हजार एकोणीसच्या वेळेला किंवा त्याच्या अगोदरपासून ओमराजे निंबाळकर हे वैयक्तिक नंबर देतात लोकांना, जे म्हणजे लोकांमध्ये नंबर आहे त्यांचा की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं काम अडलं किंवा तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आहे कुठेही, मला फक्त एक फोन करा. आणि त्यांचा फोन करण्याची स्टाईल ही वगैरे खूप फेमस आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. त्यामुळं ओमराजे निंबाळकर यांची स्वतःची देखील ताकद आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की या हे दोन्ही उमेदवार हे दोन्ही उमेदवार मराठा समाजाचे येतात आणि बीडमध्ये बीड असेल, हिंग जालना असेल, इकडे म मराठा समाजाचं जे आता आंदोलन वगैरे सुरू होते, त्याच्यामुळं मराठा समाज या दोन्ही उमेदवारांना स्वीकारतोय का आणि मराठा समाज इथं कुणाच्या बाजूला उभा राहणार आणि कुणाला निवडून आणणार हे देखील आपल्याला बघायला लागणार. त्याच्यासाठी अजून सांगतो तुम्हाला, राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गटाला देखील किंवा शरद पवारांना वैयक्तिक मानणारा देखील खूप मोठा वर्ग आहे त्या भागामध्ये. त्याच्यामुळे असं आहे की जर उद्धव ठाकरे यांची तर सभा झालीच आहे, पण पण पुन्हा एकदा जर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची एखादी सभा झाली तरी देखील तिथलं मताधिक्य ओमराजे निंबाळकरांच्या बाजूनी ही होऊ शकतं, म्हणजे पडू शकतं. पण आता ही अशा परिस्थितीमध्ये आहे ना की जशी दोन हजार एकोणीसच्या वेळेला एक लाख सत्तावीस हजार मतं घेऊन लीडनी ओमराजे निंबाळकर हे जगजित सिंग यांच्या विरोधात निवडून आले होते, परंतु आत्ता तशी परिस्थिती निर्माण नाही आहे, कारण आता महायुती झालेली, महायुतीमध्ये राष्ट्रवादीचं कुठेही तिथं आमदार नाही आहे. एक उद्धव ठाकरे यांचा एक आमदार आहे कैलास पाटील आणि एकनाथ शिंदेचे दोन आणि भाजपचे दोन, असे सहा आमदार आणि एक अपक्ष, असे सहा आमदार आहेत. त्यापैकी पाच आमदार हे महायुतीमधले आहेत. त्याच्यामुळं विधानसभेतली ताकद डेफिनेटली आपण म्हणू शकतो की archana patil यांच्या पाठीमागे आहे. पण ओमराजे निंबाळकरांना देखील ही लढाई जेवढी सोपी वाटत असेल तेवढी सोपी नाही आहे, कारण हे पाच आमदाराची ताकद archana patil यांच्या पाठीमागे असल्यामुळं ही लढाई दोन हजार एकोणीस सारखी झाली तशी होणार नाही. त्याच्यामुळं आता नक्की ग्राउंड लेवलची काय डिटेल्स आहेत, ग्राउंड लेवलला तुमचं कोण काय मत आहे, तुमच्याकडे काय डाटा असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि त्याचबरोबर तुमचं मत, प्रतिक्रिया किंवा धाराशिव जिल्ह्याचा खासदार कोण होणार, ओमराजे निंबाळकर होतील का archana patil होतील, हे हे देखील तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.